नमस्कार मित्र, आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलावंसं वाटतं तुमच्याशी, कारण हा विषय जवळजवळ सर्व खेडेगावामध्ये हा आहेच, हा प्रॉब्लेम आहे, ही समस्या आहे. तर समस्या म्हणजे कुठली, तर शेती संबंधीची. आज आपल्या भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण सध्याच्या घडीला खरंच हा कृषीप्रधान म्हणून शिल्लक राहिलेला आहे मला तरी वाटते नाही. कारण शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन सध्याच्या तरुणांचा म्हणा किंवा याच्या पाठीमागच्या तरुणांचा, म्हणजे कदाचित आमच्या पिढीचा म्हणा, तो खूप वेगळा आहे. सुरुवातीला कसं म्हटलं जात होतं की उत्तम शेती, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी. आता झालं आहे कसं, उत्तम नोकरी, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ शे शेती. शेती नाहीच म्हटलं तरी चालेल. याला प्रामुख्याने माझ्या मते तीन कारणे वाटतात. त्यामध्ये कसं आहे की शेती आहे, पण शेतीपर्यंत जाण्यापर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता नाही, त्यामुळे पावसाळ्यात जी शेती केली जाते ती शेती पडीक राहते. का तर रस्ता अभावी तिथे माणसाला पोचता येत नाही, जी वाहने आहेत ती नेता येत नाहीत, त्यामुळे ती पडीक राहिली. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्राण्यांची. म्हणजे आमच्या भागात आजरा मुरडी या भागात ना तर हत्ती, गवेरेडे यांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यांचा होणारा त्यांचा होणारा उपद्रव्य म्हणा किंवा त्यांच्यामुळे होणारं जे शेतीचं नुकसान आहे ते नुकसान खूप मोठं आहे. त्याचा बंदोबस्त न झाल्यामुळे या शेतीकडे जे पाठ फिरवले आहे लोकांनी, तो एक परिणाम समजू शकतो. आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा जर इफेक्ट कुठला पडला असेल ना तर राशन. जे शासन सर्वांना राशन देते ना फुकटमध्ये किंवा अल्पदरात, त्यामुळे सुद्धा काय झालं की बरेच लोक जे पूर्वी लोक शेती करायला धजत होते ते आता करत नाहीत. का तर आपल्याला आता आयतं मिळते खायला, त्यामुळे राबायची गरज आहे. आणि ही अशीच परिस्थिती जर पुढे भविष्यात चालू राहिली ना फुकट मिळण्याची, तर शेती पडीक राहते आणि राहणार. आत्ताच्याच घडीला इतकी शेती पडीक राहिलेली आहे ना की तुम्ही विचार करू शकत नाही. तर माझ्या गावातला जवळजवळ आता चाळीस पन्नास टक्के भाग हा पडीक राहिला. का तर मुलं उच्च शिक्षण घेतली आणि नोकरीला गेली. शिक्षण घेणं चांगलंच आहे, पण ती नोकरीला गेली. नोकरीला गेल्यामुळे त्यांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यांचं मत काय आहे की आपण विकत घेऊ. आता जे लोक असं म्हणतात की आम्ही विकत घेऊ विकत घेऊ, जर पिकलंच नाही शेतामध्ये तर विकत काय घेणार? तर यामध्ये काय आहे की सरकारचं एक धोरण असायला हवं जे शेतीसाठी उपयुक्त असायला हवं, म्हणजे सर्व सामान्यांना ते धोरण लागू करावं, ज्यामुळे जे तरुण आहेत त्यांचा जो कल आहे ना तो शेतीकडे पण थोडासा राहील. नाही तर भविष्यात चिंता अशी आहे की शेती इथेच राहणार आणि प्रत्येकजण कामावर जाणार, नोकरीवर जाणार, जो तो म्हणणार मी विकत घेतो. आणि जे आळशी झालेले आहेत, ज्यांना काम करायची इच्छा नाही, त्यांना शासन राशन देतं आहे.
मग ते पण काय म्हणा, काय राबायची कशाला गरज आहे, शेती कशाला करायची गरज आहे. तर यामध्ये काय होणार आहे की देशाचं नुकसान होणार आहे. कारण कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी फुकट देतो ना त्यावेळी ती देत असताना जो खर्च झाला असतो तो खर्च अफाट असतो आणि तो खर्च भरून काढण्यासाठी ना परत मग तुम्हाला माहितीच आहे, इकडून कर्ज घ्या तिकडून कर्ज घ्या, ह्या गोष्टी होत असतात. प्रामुख्यानं सांगायचं काय आहे मला की तरुणांनी म्हणा किंवा जुन्या लोकांनी शेतीमध्ये जे वाठाण आहेत किंवा त्यांना प्राण्यांची भीती वाटते, कारण शेती केल्यानंतर आता माझ्या शेतामध्ये पण मागच्या वर्षी हत्ती गवेरेडे आले होते, सर्वांच्या शेतामध्ये इथं आले होते. तुम्हाला मी आता शेतीचा भाग पण दाखवेन जो बराचसाच पडीक राहिला, माझा स्वतःचा पण पडीक राहिला आहे. का तर पाण्याच्या अभावामुळे. आणि तुम्हाला एक असं पण ठिकाण दाखवेन जिथं पाणी खूप आहे पण तिथे शेती करत नाही, का तर एक रस्ता नाही. आणि दुसरी गोष्ट काय तर रस्ता नसल्यामुळे तिथं लोकं जात नाहीत, त्यामुळे शेती पडीक राहिली. त्याचबरोबर जी शेती आहे ती डोंगराच्या पायथ्याशी आहे, त्यामुळे तिथे जे श्वापद आहेत म्हणा, हत्ती म्हणा, गौरेडे म्हणा, यांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे एक होत नाही. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राशन. आता राशन मिळते म्हटल्यावर कोण शेती करायला धजतच नाही. मला बाबा महिन्याला किती लागते तेवढं मला मिळते, दोन महिन्याला किती लागते तेवढं मिळते, तर मग कशाला शेती करू, कशाला राबत बसू. त्यामुळे बसून खाण्याची पद्धत जास्त वाढली सध्या. आता आपण भारत हा निर्यातीमधला सर्वात मोठा देश होता, देश आहे, पण आता भविष्यात मला वाटतं हे सगळं आयात करायला लागेल. का तर ही जी आपण सवय लावली फुकट खाण्याची किंवा फुकट देण्याची, त्यामुळे कदाचित देशाच्या आर्थिक तिजोरीवर हा डल्ला बसणार आहेच. सांगायचं काय की माझ्या वडिलांच्या काळात, म्हणजे माझे वडील होते, शेती करत होते, त्यावेळी लोक पैरा करत होते. आमच्याकडे पैरा म्हणतात, म्हणजे एक सामूहिक शेती जी करतो आपण की तुम्ही माझ्या ते आम्ही तुमच्या देतो, म्हणजे आमची बैलं होती किंवा आता जे अवजारे असतात ज्यांच्याकडे शेतीचे पॉवर टिलर वगैरे, मग त्यांच्याशी पैरा करतात किंवा माझ्याकडे शेतीचं अवजारे नाहीत आणि तुम्ही काय करा, माझी शेती नांगरून द्या, मी तुमच्या शेतात कामाला येतो, तुम्ही माझ्या शेतात कामाला या. म्हणजे हे पेरणीपासून, पेरणी म्हणा, रोप लावणे म्हणा, मळणी कापणी म्हणा, मळणी म्हणा, इथपर्यंत हा सहा सगळा पैरा हा एकत्रित असते संपूर्ण. आत्ता लोक पेरायला नाहीच, रोपाला पण नाहीच आणि मळणीला नाहीच. का तर प्रत्येकाकडे साधन झाले, साधन झाले त्यामुळे काय झालं की प्रत्येकजण म्हणतो की माझ्या शेतात या, आला तर करतो, नाही तर नाही. म्हणजे प्रत्येकाची जी भूमिका आहे ती थोडीशी ताट आहे, त्यामुळे जरासा हा इफेक्ट एक पडला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही शेतीविषयी म्हटला तर पहिली लोकं शेती कसायला घेत होते, खंड घालून म्हणा किंवा वाटणीने. आता तुम्ही फुकट जरी देतो म्हटलं ना तरी करत नाहीत. याचं कारण काय असावं? बरं, जिथे रस्ते आहेत तिथे जरी करायला दिलं तरी करत नाही. याचं कारण काय की आपण जे आता फुकटमध्ये राशन वाटप सुरू आहे, या राशनाचा इफेक्ट आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो यामध्ये? नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि फॉलो करा, लाईक करा, यूट्यूब चॅनल माझं सबस्क्राईब करा, Gargee Gosip या नावाने जे आहे. तुम्हाला असे बरेच सामाजिक संदेशाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. आणि नक्की तुम्ही या व्हिडिओसाठी तुमच्या मनामध्ये काय आहे ते कळवा. तुमच्या गावामध्ये देखील हाच प्रॉब्लेम सुरू आहे का? म्हणजे रस्ते नाहीत म्हणून शेती पडीक पडली, जनावरांचा वावर जास्त आहे म्हणून शेती पडीक पडली, राशन मिळत असल्यामुळे जे राशन ज्यांना मिळते ती लोकंसुद्धा आता काम करायला बघत नाहीत किंवा शेतीत राबायला बघत नाहीत किंवा कोणाची शेती कसाय पण बघत नाहीत, त्यामुळे पडले. आणि ज्यांची शेती जास्त आहे त्यांच्या मुलांनी शिक्षण जास्त घेतल्यामुळे ते शेतीकडे लक्ष देत नाहीत म्हणून शेती पडीक आहे. कोणतं कारण तुम्हाला वाटते ते सांगा. पण ही दुर्दैवाची गोष्ट आहे एवढंच मी सांगेन. झालं कसं, पिकणारं क्षेत्र कमी होत चाललं आहे दिवसेंदिवस आणि खाणारं जे तोंड आहेत ती वाढत चालली. मग तुम्ही विचार करा, जर असंच होत गेलं ना, फक्त खाणारीच तोंड राहतील, राबणारे हात नसतील, त्यावेळी काय खाणार आहे? विषय आहे ना हा यामध्ये, काय खाणार आपण? कायच नाही. त्यावेळी वाटणार की अरे नाही, परत शेतीकडे फोकस करा. अरे पण त्यावेळी शेतीकडे फोकस करताना शेती तुमच्याकडे शिल्लक राहायला असायला पाहिजेत ना. आता बऱ्याच शेतात या रस्त्यामध्ये जातात, बरेच लोक घरं असताना सुद्धा लोकसंख्या वाढत असल्यामुळे घरं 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 सगळे सिमेंटचं जंगल वाढत चालले, झाडाचं जंगल कट होत चालले, सिमेंटचं जंगल वाढत चालले. त्यामुळे काय व्हायलं की जे पिकाऊ क्षेत्र आहे ते कमी होत चालले आणि खाऊबा क्षेत्र आहे ते वाढत चालले. <laughs> विचार करा, बघा, तुमच्यामध्ये सुद्धा शेतामध्ये म्हणा तुमच्या गावामध्ये हेच प्रॉब्लेम आहेत का बघा. शेती पडीक राहण्याची कारणं तपासा आणि त्याच्यासाठी काय पुढाकार घेता येईल आपल्या सर्वांना, त्याचासुद्धा विचार करून कमेंटमध्ये नक्की करा. आता तुम्हाला मी माझ्या येणाऱ्या शेताची वाट पण दाखवतो. मला खूप लांबून चालत यावंच लागते आणि माझ्यापेक्षा खूप लांबून चालत जायला लागते माझ्या पुढच्या शेतकऱ्यासनी, का तर वाट नाही. माझी शेती पडीक पडली ती पण दाखवतो आणि पाण्याची शेती जी तुम्हाला म्हटले ना आता ती पण दाखवतो. लोक पाणी नाही म्हणून शेती पडीक पडतात, इथे पाणी असून पडीक पडले, त्याचे कारण हीच आहे. आता हेच बघा ना, मी जवळजवळ शंभर मीटर अंतरावर लांब खालती गाडी लावली आणि तिथून चालत चाललो आहे माझ्या शेताकडे. असं कारण का तर शेताकडे जाण्यासाठी ज्या वाटा आहेत त्या वाटा नसल्यामुळे चालत जाणं भाग पडतं आहे. पावसामध्ये तर खूप आता त्रास होतो की आपल्याकडे रोपा वगैरे असतात, लोकांना जायचं असतं, पॉवर टिलर घेऊन जाणे किंवा मशागत करण्यासाठीच्या गोष्टी घेऊन जायला लागतात, त्यासाठी रस्ता मिळत नाही. आणि जिथे रस्ता असतो तिथपर्यंत जर आलं तर पुढून जी लोकं आहेत, जे शेतवाले आहेत, ते रस्ता सोडत नाहीत. त्यामुळे जे वर वरपर्यंत जे शेतकरी राहतात ना त्यांना हा खूप प्रॉब्लेम येतो आहे या रस्त्याअभावी.
गाडी लावून जवळजवळ असं एक किलोमीटर दोन किलोमीटर चालत जावं लागते. पावसात ज्यावेळी चिखल होतोय त्यावेळी तर खूप अवस्था वाईट असते आपल्या या रस्त्यांची. म्हणजे पाय टाकताना इतकं सावधगिरीने टाकायला लागते, पाय कधी निसटेल आणि पडेल हे सांगता येत नाही. आणि जे बांध आहेत ते पण छोटे छोटे असतात, त्या बांधावरून चालताना पण सावकाशच जावं लागते. अशी ही दयनीय अवस्था माझ्या गावात तरी आहे, माझ्या गावात आहे. मला माहिती आहे अशा किती गावामध्ये असा रस्त्यांचा प्रॉब्लेम असेल, पण माझ्या गावात तरी असं खूप ठिकाणी शेती करण्यासाठी ज्या जाणाऱ्या लोक आहेत त्यांना कुठेच रस्ते मिळत नाहीत आणि त्यामुळेच बऱ्याच शेती पडीक क्षेत्रामध्ये पडलेल्या आहेत. मित्रांनो, हा जो पट्टा दिसतो ना तुम्हाला रानाचा, हा हा संपूर्ण माझाच पट्टा आहे, क्षेत्र आहे आमचं. याला महाधन शेत म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये नाव आहे मुरड्यामध्ये. आणि वरती पण आहे ते भात शेती. मागच्या वर्षी याच्यामध्ये भात केलं होतं, पाऊस कमी झाला आणि भात कमी आणि रान जास्त उठलं, त्याचा हा परिणाम रानाचा. मग यावर्षी पण जर पावसाची शक्यता तशीच आहे, म्हणून मी हे काय केलं की बाकीचं क्षेत्र आहे ते कमी केलं आणि जे खालचं क्षेत्र आहे जिथे पाणी बऱ्यापैकी राहते तितकंच केले. आता हे जी शेती आहेत ही लागवडीखाली आहेत, पण या प्रत्येक शेतकऱ्याला ना रस्ता नाही आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला रस्ता पाहिजे असतो, आमच्या इकडे रोपा लावत असतो त्यावेळी त्यावेळी जाणून बुजून काही शेतकरी काय करतात की रस्ता बंद करतात की माझ्या बांधावरनं जायचं नाही, तुझ्या बांधावरनं जायचं नाही, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्हाला नायला असतो काय होतं की तुमची शेती पडीक पडायला लागते. हा पहिला पॉईंट. त्यामध्ये आत्ता जी ही मी चालतोय ना ही पावसाळ्यातली पायवाट आहे. आता तुमच्या माहितीसाठी कळेल की की इथे शेती करणं का अवघड झालं आहे सगळ्यांनाच. तर ही पायवाट आहे, इथून तुम्ही चालत जाताना तुम्हाला मुश्किल आहे, त्यामुळे इथून वाहनं घेऊन जाणं हे लांबचीच गोष्ट, कारण लांब वाहन जाईल इतकी जागा पण नाही इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या बांधावरून येण्यासाठी लास्टपर्यंत जो रस्ता आहे तो रस्ता नाही आहे, तो मध्ये लहान झाल्या मध्ये बांधच नाही आहे, कोणाच्या ओप्यातून यावं लागते, अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं हा प्रॉब्लेममध्ये संपूर्ण हा भाग जो आहे शेतीचा तो प्रॉब्लेममध्ये आला आहे, संकटात आला आहे. असं मला वाटतं माझ्याच गावात नाही, असं बऱ्याच गावात असेल सुद्धा, पण यावर काहीतरी उपाय निघणं गरजेचं आहे असं मला वाटतं आहे. हे बघा तरवा, आमच्याकडे रोपा वगैरे करतात, बऱ्याच ठिकाणी टोकणी वगैरे असते. आमच्याकडे पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे रोपा करतात, पण मागच्या दोन वर्षामध्ये आणि ह्या वर्षी पावसाचं काही चिन्ह दिसत नाही, त्यामुळे जरासं शक्यता कमीच वाटते की या वर्षीच्या रोपा होतात की नाही. हा एक एक हा पट्टा दिसतो ना, हा पडीक, हा पडीक कुठला नव्हता, हा हे संपूर्ण कसली जात होती शेती. पण सध्या तुम्हाला जे विषय बोलला आहे रस्ता, त्यानंतर जंगली श्वापद आणि राशन, या तीन गोष्टीमुळे ना सगळा हा पट्टा पडीक पडलेला आहे.
आपण चालू आहे ते दरा, माझं गावाला जिथून पिण्याचं पाणी येते ना त्या पाण्याच्या ठिकाणी, जी अतिशय सुपीक जमीन म्हटली जाते आणि अतिशय पाण्याची आहे. म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा तिथं पाणी असतं. म्हणजे वर्षाचे बारा महिने कसण्याची जमीन जी आहे ती जमीन आज दहा वर्षे झाली पडीक राहिली. त्याला कारण तीच मी तुम्हाला सांगितली ती. यामध्ये आपण रस्ता जरी केला, जंगली श्वापदांचा जरी बंदोबस्त केला, तरी जे राशन आहे त्या राशनामुळे मला वाटत नाही की लोकं कसायला येतील. त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा जी राशन देण्याची पद्धत आहे त्यामध्ये फेरविचार करावा, जेणेकरून कसं आहे की जे खरोखर गरीब आहे ना, ज्याच्याकडे क्षेत्रच नाही, शेती नाही, त्याला राशन मिळावं. बाकी जे आहेत त्यांना राशनाची काही गरज नाही, ते विकत घेऊ शकतात. पण विकत घेण्याची ता ऐपत असताना देखील काय होतं आहे की मला फुकट कसं मिळेल याचाच विचार केला जातो आणि त्याच गोष्टीमुळे हे सगळं पडीक राहिलेलं आहे. ही समोर जी झाडे दिसत नाही, ह्या समोर या झाडाच्या पलीकडे शेती आहे. तुम्हाला वाटतं का याच्या पलीकडे झाडाच्या पलीकडे शेती आहे? नाही, म्हणजे पूर्ण जंगल टाईपच झाले. आणि ही शेती जी म्हणतो ना, चोवीस तास पाण्याची शेती म्हणतोय ना, ती शेती आपल्या कांबळे समाजाची जे म्हणतो आपण, बहुजन समाजाची, त्यांची शेती आहे. आणि त्यांची शेती पडीक पडण्याचं कारण म्हणजे रस्ता नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे इथं डोंगराला लागून यांची शेती असल्यामुळे ना जंगली श्वापद जास्त, त्याचा बंदोबस्त नाही. म्हणजे जरी तुम्ही काय शेती केलाच तर ती शिल्लक राहत नाही, त्यामुळे हे बंद पडलं आहे. हा ओढा आहे, ओढ्याला थोडंसुद्धा पाणी नाही आणि यावर्षी खूप पाऊस पण होणार असं तज्ज्ञांचं मत आहे, पण इथं अजून पाण्याचा पत्ता नाही. तर हा जो विषय आहे हा बघा, तर इथे तारा वगैरे बांधलेल्या आहेत. हे तारा बांधायचं कारण काय आहे की जे गौरेड वगैरे आहे, श्वापद आहे, ते इकडं आतमध्ये घेऊन येत म्हणून. पण या सगळ्या नादात ना जी लाख मोलाची शेती होती, जी कायम इथं भात शेती म्हणून ओळखली जाते, घनसाळ हे पीक येणारं एकमेव ठिकाण आपण म्हणू शकतो, जे दलदलीत येते ना घनसाळ, तर हे घनसाळ येण्याचं ठिकाण होतं, ज्या घनसाळाला संपूर्ण भारतभर ओळख मिळाली, जी आय मानांकन झाले. तर ते घनसाळ काढायचं सोडा, इथे येत नाहीत लोक बघायला, कारण का रस्ता नाही. तुम्हाला इथे कुठे रस्ता दिसतोय काय? कुठेच रस्ता दिसत नाही. हे बघा, ही संपूर्ण शेती होती, संपूर्ण शेती होती, कसंच होते, आणि मी ही पाहिलेली होती. पण सध्याच्या गोष्टीला काय घडीला काय झालं आहे की मुलांचं शिक्षण झालं, चांगली गोष्ट आहे, पण शिक्षणामुळे काय झालं की त्याने शेतीकडे दुर्लक्षच करून टाकलं. शेती हे ती काय करतोस, ही जी भावना झाली ना उत्पन्न शेतीमध्ये काय आहे, त्या भावनेमुळे कदाचित ही शेती जास्तीत जास्त बंद पडलेली आहे. त्यामध्ये रस्त्यामध्ये आहे, राशनमध्ये आहे, आणि हे जंगलातले जे श्वापद आहे ते. आता ह्यो रस्ता आहे का बघा ना, हा रस्ता आहे. या रस्त्यावर मला वाटतं कधीतरी कोणतरी एका दुसरा व्यक्ती आला तर येतो, नाही तिथे कोणी येणार पण नाही, अशी अवस्था झालेली आहे. आणि सगळं घनदाट जंगल इकडे.
हे बघा, पण जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर या शेतीमध्ये आला ना तरी ही शेती तुम्हाला ना ह्याची वाटेल, कसली की पाणीदार जी शेती म्हणतो आपण तशी शेती आहे ही. मग याला या सर्व गोष्टीला कारणीभूत कोण? आपण स्वतः आहेच का? तर आपल्याला राबण्याची इच्छा संपली. दुसरी गोष्ट, जे शासनाची धोरणं आहेत ती शासनाची धोरणं, ज्या गोष्टीचा बंदोबस्त व्हायला पाहिजेत त्या गोष्टींचा बंदोबस्त होत नाही. ज्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत, ज्यामुळे आपला भारतीय व्यक्ती आळसा होत चालला आहे, त्याला अजून पाठिंबा देतात. कोण येतोय उठतोय खटाखट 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 आठ हजार पाचशे देतो म्हणते, मतदान करतात. पण साधी गोष्ट आहे ना, आठ हजार पाचशे तुम्हाला देतो म्हणायला ना महिन्याला, तो कुठून देणार? आणि हे पॉसिबल आहे का याचा थोडा तरी विचार करायचा. मागच्या वेळी तसंच ते नंतर म्हणतात की आमचा जुमला होता पंधरा लाखाचा, तो पण तसाच लोकांनी निवडून दिलं. पण प्रामुख्याने जे या गोष्टीकडे बघायला पाहिजेत, जे शेती आपण भारत कृषीप्रधान देश म्हणतोय त्याच्याकडं कोणाचं लक्षच नाही आहे. जो तो सगळे उद्योग उद्योगपतींच्याकडे लक्ष आहे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफ, शेतकऱ्यांची कर्जमाफ केली म्हणजे सगळ्या गोष्टी नाही झाल्या हो. मला सांगा, याच्यामध्ये बरेच असे शेतकरी असतील ना जे कर्ज घेतात, जे शेतीसाठी नसतील, स्वतःच्या कामासाठी असतील, स्वतःच्या खर्चासाठी असतील, आणि ती माफ होत आहेत. मग काय अर्थ राहिला याच्यामध्ये? शेतकऱ्यांची कर्ज माफ व्हायला चांगलंच, ती गोष्टच चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही त्यामध्ये. पण ती कर्ज खरोखर शेतीसाठी घेतलेली आहेत की स्वतःच्या कामासाठी घेतलेले आहेत, हा पण विचार करणं गरजेचं आहे ना. पण तसं काहीच नाही. हा संपूर्ण परिसर बघा ना, अतिशय उल्हासनीय परिसर. म्हणजे माणसाचं आयुष्य ना दहा वर्ष चांगलं आणि ते पण निरोगी वाढेल असं ठिकाण आहे. आणि याच ठिकाणाहून माझ्या गावाला पिण्याचं पाणी जाते. तुम्ही विचार करू शकता की ज्या ठिकाणाहून गावाला पिण्याचं पाणी जाते त्या ठिकाणी रस्ता नाही, <laughs> मग राहिले काय विषय, बाकीच्यांचा तर विषय सोडाच. हां, आणि याच्या पलीकडे आहे ना तो आमचा बंधारा आहे पाण्याचा. तो जर बघितलं तर त्याची अवस्था जर बघितलं ना तुम्ही म्हणशील आहे काय असलं कसलं पाणी पिताय तुम्ही. हे बघा, हे असं आहे आमचं बंधाऱ्याची व्यवस्था. जर तुम्ही बघितलं ना, हे बघा इथे कट्टा आहे, हे जे गवत आहे ना, हे गवताच्या ह्याला लागून हे कट्टा आहे आणि ह्या कट्ट्याच्या आतमध्ये पाणी साठवलं आहे आणि ह्याच्यातलं पाणी माझ्या गावाला जाते, ह्याच्यातलं पाणी माझ्या गावाला जाते आणि ते पाणी आम्ही पितोय.
फिल्टर वगैरे काय सामान नाही हा याच्यामध्ये. हे नैसर्गिक वॉटर म्हणतो ना, झऱ्याचं पाणी, झऱ्याचं पाणी ते पाणी आहे याच्यामध्ये. आणि पाणी चविष्ट आहे, पण प्रॉब्लेम बऱ्याच गोष्टींचा आहे की काहीतरी कुजून पडण्याची शक्यता असते, त्यामध्ये फूड पॉयझन होण्याची पण शक्यता असते खाताना, त्यामुळे त्याची जरा काळजी घेणं गरजेचं आहे. पण विषय माझा आजचा तो नाही आहे, त्यावर कधीतरी मी एक व्हिडिओ करीनच. पण विषय माझा जो आहे तो हा, ही शेती बघा, शेती अतिशय पाण्याची आहे, कंटिन्यू पाणी. आता तुम्हाला समजलं असेल इथं पाण्याचा उगम संपला, इथं कंटिन्यू शेती ही पाण्याचीच असते. पावसाळ्यात पाणी आहेच आणि उन्हाळ्यात देखील आहे, पण संपूर्ण पडीक, ज्याला कारणीभूत कोण तुम्ही सांगायचं आहे. सध्या आपण म्हणतो ना, पहिलं खंडन देणे या गोष्टी होत्या की बाबा एवढं एवढं झालं तर मला इतका इतका खंड घाल, म्हणजे वीस एक खंडीत असेल तर एक चार मन भात घाला, असे प्रकार होते. किंवा वाटणी करत होते मालकाने ज्याची शेती नाही तसे. पण सध्या आत्ताची घडी गोष्ट अशी आहे ना, मला काही देऊ नकोस. शेतकरी काय म्हणतो ज्याच्याकडे शेती आहे, तर मला काही देऊ नकोस, पण माझं शेत पडीक पडण्यापेक्षा तू करून खा, तुलाच घे संपूर्ण, पण ते कसून घे. या परिस्थितीवर आलेला आहे व्यक्ती माणूस, पण तरीसुद्धा शेती कोण करायला तयार होत नाही. याचा अर्थ राबायची इच्छा राहिली नाही. आणि दुसरी गोष्ट, राबण्यासाठी ज्या गोष्टी पाहिजे असतात म्हणजे जे मनुष्यबळ, ते मनुष्यबळ मिळत नाही. कारण प्रत्येकालाच वाटते की बाबा मी करणार नाही, तुम्ही कोणतरी करा, मी करणार नाही, तुम्ही काहीतरी करा, तुमचं तुम्ही खावा, तुमचं तुम्ही पिकवा, या गोष्टी सुरू झाल्यात. आणि कदाचित या गोष्टीमुळेच नाही हा जो सगळा गौडबंगाल झालेला आहे शेती पडीक पडण्याचा, तो या कारणामुळे झालेला आहे. कालांतराने ना शेतीमध्ये तुम्हाला काय म्हणतात की व्यक्ती नाही, रोबोट फिरवावे लागतील. का तर बाबा माणसं मिळत नाहीत आणि कोण राबायची तयारी नाही. आणि ज्यावेळी रोबोट फिरवायची वेळ येईल ना, त्यावेळी जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे त्या हैसियत असणार नाही रोबोट घ्यायची, माणसं नाहीत म्हणून. त्यापेक्षा स्वतःच्या शरीराला कसा, स्वतःच्या मातीला कसा, जेणेकरून धरती निरोगी राहील आणि तुम्ही कसल्यामुळे तुम्हीसुद्धा निरोगी राहाल. याच्यासाठी तुम्हाला कार्डिओ करायची गरज नाही जास्त, किंवा जिम बिम लावायची गरज नाही. नैसर्गिक व्यायाम आहे शेती करण्यात. आणि तुम्हाला काय वर्षाचे बारा महिने शेती करा म्हणत नाही, पण जो शेतीचा काळ आहे ना, जो आपण हंगामी पीक म्हणतोय, त्या हंगामी पिकामध्ये फक्त पाच सहा दिवसाचा काळ आहे, तो सुद्धा जर आपण करू शकत नसेल तर नक्कीच मग आत्मचिंतनाची गरज आहे. आणि यामध्ये मी सरकारला पण तेवढंच गृहीत धरेन, कारण त्याने ज्या स्कीमा काढलेत ना, फुकट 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 फुकट, सगळ्या गोष्टी फुकट सत्य देण्यासाठी, त्या पहिला बंद करा.
तो प्रवर्ग जो आहे ना, ज्यांना खरंच गरज आहे त्या प्रवर्गाला फक्त मिळू देत. बाकींना देऊन तुम्ही काय साध्य करताय? उगाच विनाकारण. ज्यांची विकत घेण्याची आहे हैसियत आहे त्यांना सुद्धा फुकट. बरं, ज्यांची नाही त्यांना मिळू देत, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. पण मिळताना त्यांना एक गोष्ट जाणीव होणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला एवढंच मिळेल, त्यामुळे तुमची राबण्याची कपॅसिटी ठेवा, पात्रता ठेवा. ते झालं आहे कसं, पिकवणारे कमी आणि खाणारे जास्त आणि मागणारे त्या त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे भिकारी. कारण कुणाला राबायचंच नाही आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत. माझी ही तळमळ तुम्हाला समजली असेल मी का म्हणतोय ते. हा काय माझ्या भागातील एकट्याचाच प्रॉब्लेम नाही, प्रत्येकाच्या भागात प्रत्येक ठिकाणी हाच प्रॉब्लेम आहे. म्हणून मला वाटलं की याच्यावर थोडंसं काहीतरी बोलावं आणि तुमच्या काहीतरी जर कमेंट्स येतील ज्या माध्यमातून लोकांना जागृती पण होईल की नाही बाबा खरंच शेती ही काळाची गरज आहे आणि ती केली पाहिजे. लोकांसाठी विकण्यासाठी नको, पण स्वतःच्या पोटासाठी तरी करा. प्रत्येकानं जर सगळ्यांनी जर शेती करायचं बंद केलं ना, सगळ्याच गोष्टी आयात करून, त्यावेळी तुमची हैसियत पण राहणार नाही विकत घेऊन खायची. तुम्हाला लाख रुपये जरी पगार असला ना, तर त्यावेळी आयात झालेली किंमत असेल ना ती खूप मोठी असेल. त्यावेळी तुम्हाला ना समजेल, त्यावेळी ज्यावेळी माझ्या देशात पिकत होतं त्यावेळी मला किंमत नव्हती आणि मी स्वतः त्याची किंमत करायला नाही, आणि आता त्याची इतकी किंमत मोजावी लागते आणि त्यावेळी पश्चाताप होईल. त्यापेक्षा नंतर पश्चाताप करण्यापेक्षा थोडंसं चिंतन करावं. शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षण घ्याच. शिक्षण घेऊन नोकरी करा, व्यवसाय टाका. शेती, उत्तम शेती करून त्याच्यातून सुद्धा व्यवसाय तुम्ही निर्माण करू शकताय. त्याच्यातून तुम्ही पीक घेऊन पिकवाने विकणे, पिकवणे आणि विकवणे ह्या विकणे या दोन्ही गोष्टी तुम्ही साध्य करू शकता. आता हा विषय हा सर्वस्वी तुमच्यावर आहे, कारण आपण कृषीप्रधान देशात राहतोय असं फक्त म्हणतोय, पण कृषी करायला कुठला ऋषी येणार नाही, आपल्यालाच राबायला लागणार. बघा, विचार करा. आणि मित्रांनो, मला नक्की सांगा की कोणत्या गोष्टी घडल्या पाहिजेत शेतीकडे लोकांचं दृष्टी वळवण्यासाठी आणि कोणत्या दृष्टी गोष्टी ज्या आहेत त्या रद्द केल्या पाहिजेत. ही जी बसून खाण्याची पद्धत लागली, न राबण्याची पद्धत लागली, ही मोडण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.